पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला थंबनेलवरशी काय समजलंच असेल, बघितला शिव पहिली राईड, दुसरी राईड, मरता मरता वाचला. नक्की काय या बोलतोय, याला बोलायचं तरी काय आहे? नक्की विषय असा आहे का मी पहिली राईड माझ्या आहे ना नऊ वर्ष अगोदर केली होती. किती नऊ वर्ष अगोदर, आणि ती पण मनालीमध्ये. आणि एवढी म्हणजे भारी राईड होती ना ती का मी जाम घाबरलेलो, म्हणजे एवढा घाबरलेलो ना का बोलूच शकत नाही. एक मिनिटाची राईड होती, जास्त होऊन होती, एक मिनिटाची परफेक्ट एक मिनिटाची एक मिनिटाची राईड होती. आणि काय काय इथं घडला माझ्यासोबत ते तुम्हाला बघायला भेटेलच. बघा तुम्ही या व्हिडिओमध्ये. लय घाबरलेलो मी आणि ती काय तेवढी क्लॅरिटी नाही त्या व्हिडिओला. लय जुनी व्हिडिओ आहे नऊ वर्षाची आणि मी ती शोधून काढलेली व्हिडिओ आहे. बघा ही पहिले, नंतर तुम्हाला दाखवते कसा काय मरता मरता वाचतो. तर आपण सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. तर नमस्कार मंडळी, कशा तुम्ही? नक्कीच बरं असणार. तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. नक्की विषय असा आहे का मी पहिली राईड माझ्या आहे ना नऊ वर्ष अगोदर केली होती. किती नऊ वर्ष अगोदर, आणि ती पण मनालीमध्ये. आणि एवढी म्हणजे भारी राईड होती ना ती का मी जाम घाबरलेलो, म्हणजे एवढा घाबरलेलो ना का बोलूच शकत नाही. एक मिनिटाची राईड होती, जास्त होऊन होती, एक मिनिटाची परफेक्ट एक मिनिटाची एक मिनिटाची राईड होती. आणि काय काय इथं घडला माझ्यासोबत ते तुम्हाला बघायला भेटेलच. बघा तुम्ही या व्हिडिओमध्ये. लय घाबरलेलो मी आणि ती काय तेवढी क्लॅरिटी नाही त्या व्हिडिओला. लय जुनी व्हिडिओ आहे नऊ वर्षाची आणि मी ती शोधून काढलेली व्हिडिओ आहे. बघा ही पहिले, नंतर तुम्हाला दाखवते कसा काय मरता मरता वाचतो. तर
लटकाय आणू कंढारून लटकाय हाँ। <laughs> कोण थिड़ा पायलट।
आता बघितल्याशिवाय ती व्हिडिओ मनालीची काय क्लॅरिटी नव्हती, पण मीच होतो. नऊ वर्ष अगोदरची गोष्ट आहे, एवढी का मोठं केस नव्हती. आणि तेव्हा ते राईडला मला वाटतं किती रुपये लागलेलं, हजार रुपये लागलेलं एका मिनिटाच्या राईडला. आणि आता तर प्राईस वाढल्या असतील. तर मी जेव्हा पहिली राईड केली ना त्याच्यानंतर परत मी काय राईड केली नाही, कारण की तिथं जास्त जास्त काय सेफ्टी नसतं. पाठीमागं असतं जो आपला कॅप्टन, तो राईड करतोय, तो आणतो आपल्याला कसा बसा हे फिरवता असा तसा वरती काय कसा आणतोय खाली आल्यावर काय होतं. म्हणजे मी जेव्हा वरती गेलतो ना, चालत चालत गेलतो डोंगरावर. एक दुसरी राईड असतात तीन चार हजाराची होती तेव्हाची, आता काय माहिती नाही किती प्राईस होती ती. लिपशी नेताना वरती आणि वर्षी आणायचं ती तीन मिनिटाची होती, मी गेलतो ती एक मिनिटाची. त्याच्या आवरी फाटलेली माझी ना, जाम फाटलेली, काय सांगता नाही येणार. आणि त्याच्यानंतर म्हणजे मी आता एक वर्षा अगोदर मी आपले महाराष्ट्रान जी जेजुरीला आहे राईड, ती मला करायची होती. म्हणजे मी ठरवलेला का जाऊन करणार म्हणजे करणार, काही होते त्या गोष्टीला. पण मला म्हणजे जेजुरीला जावाचा खर्च परवडत नव्हता. माझी कार आहे, प्लस त्याला फी पेट्रोल, सी एन जी जे काय जायचा यायचा खर्च, राहण्याचा खर्च, म्हणजे दहा पंधरा हजार रुपये माझा खर्च होणार होता. तो मला परवडत नव्हता तेव्हा, म्हणजे एकटा जायला. तर नंतर मी ठरवलं का जेव्हा फॅमिलीची ट्रिप निघेल तेव्हा नक्की मी करेन म्हणजे करेन. कसं फॅमिलीची ट्रिपमध्ये ॲडजस्ट होऊन जातं. आणि ती काय तिथं मला मला माहिती होतं का पाच ते दहा मिनटं ती राईड होईल माझी. तर मी राईड चालू केले. बघा तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता पुढची राईड माझी कशी आहे ती बघा. आणि काय घडला माझ्यासोबत आणि घडणार होता किंवा नव्हता ते आपल्या भोलेनाथाचा, खंडरायाचा माझ्यावर आशीर्वाद असेलच, म्हणजे होताच. कारण की मी ॲक्च्युली राईड करायसाठी नव्हतं गेलो. ती गोष्ट राईड ते आपली झाली बाजूला, राईड तर करायची होती, पण वरून मला मंदिर बघायचा होता, दर्शन घ्यायचं होतं खंडरायाचं, भोलेनाथाचं. शपथ जाम खुश झालतो. त्याच्यानंतर दुर्घटना अशी घडली का तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, बघतच राहा लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप करू नका. आणि काय चुकीचा वाटत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, तुम्ही नक्की सांगा आणि सांगणार तुम्ही, ती गोष्ट वेगळी आहे. तर बघा ही व्हिडिओ.
चला तर मित्रांनो, आपली राईड सुरू झालेली आहे.
बाबा बाबा खाल्ला बेकार बेकार म्हणजे बेकार खुश आहे मी. जाम भारी वाटला, एक नंबर खराच जाम भारी, एक नंबर दर्शन झालं वर्षी, एक नंबर खरंच. म्हणजे ही दुसरी राईड होती माझी, पहिली होती ती त्यापेक्षा भारी शपथ आहे. म्हणजे ही राईड एक नंबर होती.
आता तुम्ही बघितला भाई, हे बोलतंय काय, करतंय काय, दाखवतंय काय. तुम्ही आता विचार केला शिव याच्यानं काहीच झालं नाही आणि त्याच्याने भरपूर मजा केली, चिकार मजा केली. ॲक्च्युली ही आहे ना पॅरामोटर, ही पॅरामोटरवाली राईड आहे. ती मनालीची होती, पहिला रायडिंग होती. म्हणजे त्याला काय मोटर बिटर नसतं पाठीमागं, याच्यात मोटर असतं, इंजिन असतं त्याला आणि पेट्रोलचा वापर होतो आहे. आणि ते जी मनालीची आहे तिला काय नसतं, तिला फक्त ती हायवेवर असतं, त्यांचा काय हँडल करतो तो कॅप्टन, आणि याचा पण तोच कॅप्टन असतं. पण काय माहिती काय वस्तूंची काय गॅरंटी घेऊ शकत नाही आपण. न जेजुरीला तेवढी काही हवा नसतं, जी जी मोटरची हवा त्याच्याने ती उडतं वरती आणि जातं. तसंच मी राईड केली आणि राईट मला ॲक्च्युली ती सकाळी करायची नव्हती, संध्याकाळच्या टायमिंगला करायची होती. पण खंडरायाचा एवढा आशीर्वाद होता आपल्यावर, भोलेनाथांचा, तर मी मी ती दुपारीच करून टाकले. आणि झाला काय सीन, तेजूला पण आहे ना माझ्या बाय बायकोला तर कॅप्टनला बोलला होता भाई डिस्काउंट देते मी तुला. म्हणजे ॲक्च्युली ती आम्ही तीन हजार रुपये वाले मी केली होती. आणि तेजूला बोलला होता तुला भाई दोन, तेजू म्हणजे बायकोला बोलला होता दोन हजार रुपयेच द्या, मी तुम्हाला नेतो लगेच एमर्जन्सी तिथल्या तिथं. बायको बोलली मी नाही बाबा, मी करणारच नाही न मला करायचंच नाही. तो कॅप्टन स्वतः सांगत होता, तुम्ही दहा सेकंदां पुढं सांगला ना थांबवतो लगेच थांबून बोलतं, काहीच टेन्शन नाही. ज्याला बोलतो घाबर म्हणजे घाबरत असेल, घाबरणारा माणूस, त्याला पण आम्ही भरपूर वरती नेलेला आहे. डोकरा डोकरी मी बघितल्यान गेल्यान, तो विषय नाही. पण बघा प्रत्येकाची रिस्क आहे, तुम्हाला करायची असली तुम्ही करू शकता. परत दुसऱ्या दिवशी ॲक्च्युली सीन काय झाला ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला लास्टला दाखवते काय झालं ते. नंतर असा सीन झाला का आम्ही घरी आल्या आल्यानंतर मला माझ्या घरातल्या बी म्हणजे माझं मित्र आहेत, काही घरातले आत्याचा मुलगा आहे, त्याने मला व्हिडिओ पाठवला पटापट. बोलतो बघ तू नं आल्यानंतर त्याच दिवसाची व्हिडिओ आहे काय एकाचा ॲक्सिडेंट झाला, एक बाई होती कोणतरी तिचा आणि ते कॅप्टनचा ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये काय कोणाला जास्त दुखापत नाही झाली, थोडीफार दुखापत झाली, कर्ज काहीतरी झाला वाटतं थोडासा, पण असं काय अपघात नाही झाला, दुखापत झाली थोडीफार. त्याच्यानं बघितलं मी व्हिडिओमध्ये, पण काय सांगू शकत नाही काय होऊ शकतोय. पण मी रिस्क घेतलेली, मी बायकोला सांगितलं नव्हता का याच्यान रिस्क आहे का नाही. मी मला करायची होती, मी ठरवलेला ती मी केली. आणि मी सजेस्ट नाही करत कोणाला का तुम्ही करा म्हणून, प्रत्येकाची रिस्क आहे, करायची असेल तर करू शकता, नाही करायची ना घाबरणारी रास माणसं आहेत. मी पण आता मला वाटतं नाही मी करीन, नव्वद टक्के तरी नाही करेन, पण दहा टक्के विचार करीन कधी आयुष्यात करायची असली तर. पण जाम रिस्क आहे, प्लीज तुम्ही असं काही करू नका, रिस्क घेऊ नका. रिस्क है तो इश्क है, असंच आहे बोलू शकते मी, दुसरा काही नाही बोलू शकत. मला एवढाच सांगायचा होता. आणि मला कमेंट येत होत्या भरपूर का भाई हे असं करायला नव्हता पाहिजे तर हेम तेम, काय सांगता नाही सांगता नाही येत का मा मी पण त्या जागेवर असतो, काय होऊ जो व्हायचं असतं तर लय भोरी मोठी रिस्क आहे, म्हणून तुमच्यावर आहे करायचा का नाही. आणि नक्की आणि तुम्हाला दुसरी गोष्ट म्हणजे माझे सर्व सबस्क्रायबरला मी एकच सांगेन, धन्यवाद, मनापासून धन्यवाद, कारण की भरपूर असं तुम्ही मला सपोर्ट केला आहे आत्तापर्यंत. आता सोळा हजार आपले सबस्क्रायबर पूर्ण होतील. ती व्हिडिओ बघितली असेल तुम्ही, कोण ताई होती तिचं नशीब आहे का काय झाला नाही तिला आणि त्या कॅप्टनला पण खरोखर, कारण की पोटापाण्यासाठी कोण काय पण करू शक करतान. आणि ताईला मजा करायची होती तर ती एन्जॉयसाठी गेली, बरं तिला काही दुखापत झाली नाही जास्त, नाहीतर ज्या मोठा अपघात झाला असता. तर मला बोलायचा याच होता का मी त्या जागेवर असतो तर माझी मला वाटत नाही मी जिवंत असतो किंवा नसतो, वाचलो ते गोष्टी म्हणून टाकलेला कॅप्शन आपले थंबनेलला का मरता मरता वाचलो.
आणि असाच तुमचा सपोर्ट, माझे सबस्क्रायबरचा, तुमचा सर्वांचा सपोर्ट असाच असू द्या. कॉमेडी व्हिडिओला माझ्या जास्त करून तुम्ही सपोर्ट करता, शॉर्ट व्हिडिओला सपोर्ट करता, माझ्या इंस्टाग्राम I डीला सपोर्ट करता, तर अ, खरंच धन्यवाद मनापासून. अजून काय जास्त काय बोलत नाही मी. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला, टाटा, बाय बाय. तर नक्की कमेंट करून सांगा काय चुकीचा वाटलं असेल, काय चुकीचा बोललं असेल तर कमेंट करून सांगा. जर व्हिडिओला व्हिडिओ जर माझ्या आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. चला, बाय बाय, धन्यवाद, thank you.